PM किसान योजनेचा 20वा हप्ता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. त्याचबरोबरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा देखील सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोबतच जमा होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु तसं झालेलं नाही. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल? आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. तर 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. त्याचबरोबरच नमो शेतकरी सन्मान निधीचा देखील हप्ता जमा होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण तसं झालेलं नाही. तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधीपर्यंत जमा होईल? तर आपलं जे महाराष्ट्र शासनानं PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजना राबवली आहे, त्याच्या 6 हप्ते हे शेतकऱ्यांना वितरित केलेले आहेत. सातवा जो हप्ता आहे तो एप्रिल ते जुलैच्या दरम्यान टाकण्यात येणार होता, परंतु शासनाच्या माध्यमातून अजून त्याबद्दलचा जो निधी आहे तो निधी वितरित केल्याबाबतचा GR अजून रिलीज केलेला नाही, जाहीर केलेला नाही. त्यामुळे आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे सातवा, तो कधी येईल याबद्दल शंका व्यक्त करण्यात येत आहे. आपण कृषी विभागामार्फत चौकशी केल्यानंतर अशी माहिती समजलेली आहे की आता जे काही PM किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत ते PM किसान योजनेचे लाभार्थी राज्यामध्ये जवळपास 92 लाख इतके आहेत आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत जवळपास 93 लाख आहेत. त्यांचा डेटा घेण्याचं काम सध्याला चालू आहे. लवकरच तो डेटा राज्य शासन घेईल आणि त्याबद्दलचा जो निधी लागणार आहे त्याची मागणी करेल. ज्यावेळेस तो निधी शासनाला जमा होईल लवकरच त्याबद्दलचा GR देखील प्रकाशित करण्यात येईल आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशी माहिती कृषी विभागामार्फत मिळालेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत कोणतीही जर महत्त्वाची अपडेट आली तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला अपडेट देत राहीन. तर तुम्हाला याबाबत काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. हा व्हिडिओ कसा वाटला तो जरूर नक्की कळवा. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.